मूर्तिजापूर नगर परिषद निवडणुकीत भाजपाने नगराध्यक्ष पदासह अकरा जागांवर विजय मिळवत सत्ता हस्तगत केली आहे. या निकालात काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा दारुण पराभव झाला असून मतदारांनी स्पष्टपणे बदलाचा कौल दिला आहे. मूर्तिजापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल शहराच्या राजकारणाला नवे वळण देणारा ठरला आहे. नगराध्यक्षपदासह तब्बल अकरा नगरसेवक निवडून येत भारतीय जनता पक्षाने नगर परिषदेत सत्ता स्थापन केली आहे. या निकालात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठा फटका बसला असून दोन्ही पक्षांना जनतेने स्पष्ट नकार दिल्याचे चित्र दिसून आले. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे सहा उमेदवार विजयी झाले आहेत, तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला प्रत्येकी दोन जागांवर समाधान मानावे लागले. याशिवाय चार अपक्ष उमेदवारांनीही विजय मिळवत राजकीय समीकरणे अधिक गुंतागुंतीची केली आहेत. विशेष बाब म्हणजे आमदार हरीश पिंपळे यांच्या भावाचा पहिल्याच प्रयत्नात झालेला विजय, ज्यामुळे नव्या चेहऱ्यांची चर्चा अधिक रंगली आहे. यंदाची निवडणूक नात्यांच्या राजकारणामुळे विशेष गाजली. काही ठिकाणी नवरा बायको दोघेही विजयी झाले, तर काही प्रभागात नवऱ्याचा पराभव आणि बायकोचा विजय पाहायला मिळाला. बाप लेक, भाऊ आणि मित्रांचे राजकीय गणितही अनेक ठिकाणी कोलमडले. या निकालातून सोळा नवे चेहरे नगर परिषदेत प्रवेश करणार असून नऊ जुने सदस्य पुन्हा निवडून आले आहेत. निकाल जाहीर होताच शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. आता या नव्या नेतृत्वाकडून मूर्तिजापूरच्या विकासाला नवी दिशा मिळते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
याला तिकीट दिल्यावर अनेक लोक त्यांनी टिपा टिप्पणी केल्यावर काही भाजपचे बी घरका भेदी लंकाड आहे अशी लोक आमच्या हर्षलच्या विरोधात होते, पण ते हर्षलच्या विरोधात नव्हते, ते हरीश पिंपळेच्या विरोधात होते. कारण सगळ्याला असं वाटत होतं की हे सीट हरीश पिंपळेची आहे आणि यावेळी हरीश पिंपळेला थोडी जागा दाखवायची आहे, पण गजानन महाराजांचा आशीर्वाद माया पाठीमागं आहे, आता हर्षलच्याही मागं आहे. हा जो विजय आहे हा मी मतदाता व कार्यकर्त्याला समर्पित करतो. कारण दोन हजार या चौथ्या निवडणुकीत दोन हजार चोवीस जेव्हा विधानसभा होती त्यावेळेस कार्यकर्त्यांनी माझी तिकीट कटल्यावर तिकीटही आणली आणि कधी नाही असा विजय मला मिळवून दिला. याही वेळेस हर्षल साबळेला नगराध्यक्ष पदावर कार्यकर्त्यांनी विराजमान केलेला आहे. हर्षल साबळे मूर्तिजापूर जनतेचा जे विषय आहे त्याच्यावर खरा उतरील, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो. हर्षलला खूप खूप शुभेच्छा देतो, कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि मतदात्याचे मनापासून आभार मानतो की आपण एक चांगला गरीब कुटुंबातल्या पोराला आज नगराध्यक्ष केलं. हे फक्त भाजपमध्ये शक्य आहे, इतर पक्षात हे होऊ शकत नाही.
मी एक भारतीय जनता पार्टी सामान्य करता कार्यकर्ता. वरिष्ठांनी, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला माझे मार्गदर्शक मान्य आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यावर मी कटिबद्ध राहील आणि मूर्तिजापूर जनतेने, तमाम जनतेने आणि भाजपा कार्यकर्त्यांनी जो माझा विश्वास दाखवला त्यावर मी कटिबद्ध राहील आणि विश्वासाने सांगतो की मूर्तिजापूर नगरपालिका विकासाच्या दृष्टी दृष्टीने मी त्याचा प्रयत्नशील राहील.